आज आपण एक अशा जागेवर उभे आहोत नंदुरबारच्या सीमेवरती, जिथं स्त्रिया जिवंत जाळल्या जात होतात. हा इतिहास देणारा एक साक्ष म्हणजे या नंदुरबारच्या सतीच्या खांब. हा नंदुरबारला सतीचे खांब आहेत, हे दोन सतीचे खांब आहेत, कारण की या जागेवरती लोक सती जायचेत अशी एक आख्यायिका या नंदुरबार शहरामध्ये सांगितली जाते. कारण की ती सती गेल्यानंतर इथं शंकराची पिंड आहे. ह्या शंकराच्या पिंडीला जेव्हा जे बी काही क्रिया करायची असेल तर त्या शंकराच्या पिंडीवरती इथं सर्व विधिपूर्वक पूजा केली जात होती. आणि ज्या वेळेला हा डोह आहे, हा डोहही आपल्याला दिसेल. याची एक खरी कहाणी अशी आहे की एकोणावीस म्हणजे अठराशे एकोणतीसमध्ये नंदुरबार शहर या परिसरात होतं, हे त्याची साक्ष देणारा पुरावा आहे. कारण की एकोणा अठराशे एकोणतीसमध्ये घट आपल्या भारतात एक प्राचीन पद्धत होती की स्त्रियांना सती जाण्याची. सती म्हणजे काय की दोन तीन प्रकाराच्या सती आहेत. एक आहे जसं रामाच्या वेळेला सीतेने अग्निपरीक्षा दिली, त्यालाही सती म्हणतात. तेवढंच नव्हे तर जेव्हा राजस्थानमध्ये राजस्थानी स्त्रिया च्या जोहर केला, म्हणजे महल जाळून स्वतः आपलं आत्मबलिदान करून दिलं, आपलं शील वाचवण्यासाठी, दुसऱ्या पुरुषाने आपल्याला स्पर्श करू नये म्हणून त्यांनी एक जोहर केला, त्यालाही सती म्हणतात. परंतु एक क्रूर अत्यंत थरकाप उडवणारी ही जी नंदुरबारची घटना आहे ही अशी आहे की स्त्रिया कधी आपल्या पती मेल्यानंतर तर ती सती गेली पाहिजे, म्हणजे ते प्रेत जळत असताना, तिच्या नवऱ्याच्या प्रेत जळत असताना त्या चितेवरती तिला जिवंत ठेवायचं, तिच्या तोंडामध्ये अक्षरशः बोळा कोंबवायचा. आणि ज्या का कोंबवायचा तो बोळा की ती पेटत असताना ती किंकाळ मारू नये, आरडाओरड करू नये म्हणून तिच्या तोंडात बोळा टाकला जात होता. एवढंच नव्हे तर आजूबाजूला ढोल, नगारे, ताशे, शंख हा सर्व वाजत वाजत त्या तिचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू नये म्हणून तो आवाज दिला जात होता. ती चितेचा बाहेर पडू नये म्हणून तिला लाकडीने ढकललं जात. अशी एक क्रूर पद्धत या भारतभूमीमध्ये सुद्धा झाली आहे, ती नंदुरबारला सुद्धा झाली आहे. आज या नंदुरबारमध्ये त्या काळात जिवंत स्त्रिया, अशा विधवा स्त्रिया अक्षरशः चितेवरती पेटवल्या जातात. जेव्हा ते सर्व झाल्यानंतर ते प्रेत कच्चं असेल त्या असेल तर म्हणून हे पाताळगंगाचं पात्र मोठं आहे, कारण की एवढं भल भव्य आहे की आजूबाजूला, तर इथून त्या प्रेताला या पाण्यामध्ये डोहामध्ये सोडून द्यायचे आणि ते डोहामधले मग इथे जे जनावर असतील, जे काही कीटक असतील, जे काही त्या पाण्यामधले असतील, हे सर्व त्याला खाऊन जायचे. एक अशी आख्यायिका या नंदुरबारमध्ये सतीचा खांबची आहे आणि ही अठराशे एकोणतीसच्या या दरम्यानचं नंदुरबार शहर इथं बसलं आहे, हा त्याचा मला वाटतं हा पुरावा आहे.